नमस्कार. आज आ, Pachora नगरपालिका हद्दीतील लक्ष्मी पार्क अ, वासियांसोबत आम्ही आपल्यासोबत अ, जी <clears throat> व्यथा आहे लक्ष्मी पार्क अ, मधील राहणाऱ्या रहिवाशांची, आज रोजी गेल्या दहा ते पंधरा दहा ते बारा वर्षापासून या कॉलनीमध्ये संपूर्ण रहिवास आहे आणि रहिवास असल्या अम, आ- आहे, पण या कॉलनीमध्ये येण्या जाण्यासाठी रस्ता अवेलेबल नगरपालिकेने आतापर्यंत करून दिलेला नाही. खाजगी प्रॉपर्टीमधून आम्ही जातो येतो, खाजगी प्रॉपर्टीवाल्यांनी तो रस्तासुद्धा बंद केलेला आहे. आणि आता पावसाळा लागतो, दर पावसाळ्यात आम्ही कॉलनीवाले जाऊन नगरपालिकेला निवेदन देतो की आमच्या कॉलनीमध्ये रस्ते करा, अ, गटारी करा. परंतु आता पाहिलं, आता आपण स्वतः या आपल्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला इशारा देऊ इच्छितो की आजची परिस्थिती बघा, या ठिकाणी लहान लहान मुलांना सोडण्यासाठी अ, स्कूल बस अ, स्कू- स्कूल बस येतात, काही लहान लहान मुलं अ, स्कूलमध्ये पायी जातात. म्हणजे रस्त्याला चालणं चालणंसुद्धा अत्यंत कठीण आणि जिकरीचं झालेलं आहे. रस्त्यामध्ये मोठे मोठे ग- डबके तुंबलेले आहेत. गाड्या येणं जाणं, दवाखान्यात एखादी पेशंटला जर घेऊन जायचं ठरलं तर मोटरसायकल गाडी जर स्लिप झाली तर याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका असेल. आणि जो या संदर्भात नगरपालिकेने तात्काळ निर्णय घेऊन या कॉलनीमध्ये येण्या जाण्यासाठी रस्ता अवेलेबल करून देणं हे जो नगरपालिकेची जबाबदारी आहे. त्यानंतर कॉलनी अंतर्गत रस्ते करणे, कॉन्क्रिटीकरण करणे, कॉलनी अंतर्गत अ, भूमिगत गटारी करणं. आता एका ठेकेदारांनी पाईपलाईन टाकत असताना आमच्या ज्या ऑलरेडी पहिले जुन्या गटारी होत्या त्या डक त्या गटारी बुजून टाकल्या, म्हणजे त्या गटारींचं संपूर्ण पाणी हे रस्त्यांमध्ये अ, पसरते आहे आणि रस्त्यामध्ये पसरल्यानंतर या ठिकाणी रोगराई पसरू शकते. रोगराईमुळे आपल्या जीवघेणा आजार आमच्या इथल्या कॉलनीतल्या रहिवासी लोकांना होऊ शकतो. या संदर्भात नगरपालिकेने ताबडतोब दखल घेऊन या नगरपालिकाच्या चोक या ज्या गटारी चोकअप झाल्या आहेत या चोकअप काढून हे पाणी आउट पाणी कुठेतरी आउटलेटला काढलं गेलं पाहिजे, जेणेकरून का कॉलनीतल्या लोकांना त्रास होणार नाही. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेने या संदर्भात लवकर निर्णय नाही घेतला तर आम्ही सर्व कॉलनीवाच्या कॉलनीवासी म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून नगरपालिकेला इशारा देतो की आम्ही सर्व कॉलनीतले लोक इथून बिडार घेऊन डायरेक्ट नगरपालिकेत टाकून देऊ, कारण इथं आमचं राहणं अत्यंत अ, धोकेदायक होऊन गेलेलं आहे. रोगराई पसरते, येण्या जाण्यासाठी कॉलनीमध्ये रस्ते नाही आहेत व्यवस्थित, गटारी नाही आहेत, अत्यंत भीतीदायक वातावरण आमच्या नगरपालिकेमध्ये झाले आहेत. इथल्या सीओंनी नगरपालिकेमध्ये बसून ए सी रूममध्ये बसून झोपा काढण्यापेक्षा त्यांनी स्वतः आमच्या कॉलनीमध्ये येऊन जावा. पावसाळ्यात काय अवस्था त्यांनी स्वतः पाय पाहिलेत. आता नवीन सी ओ येऊन बरेच दिवस झाले, त्यांनी कधी आले पाहिले का आमची अवस्था काय आहे? तुम्ही कर घ्याल आमच्याकडे नगरपालिकेमध्ये येता, कर जर आम्ही भरला नाही तर लगेच तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता, घर घरजप्तीची नोटीस पाठवता. हां, आणि ज्या आमच्या अवस्था आहेत, आमची जी या नगर या कॉलनीमध्ये जी आमची परिस्थिती, ही परिस्थितीची परिस्थितीची विचारणा करून नगरपालिकेने याच्या संदर्भात लवकर निर्णय घ्यावा. अन्यथा मी लक्ष्मी पार्कच्या वतीने आपल्या नग आपल्या माध्यमातून नगरपालिकेला आव्हान देतो, गेल्या गेल्या आठ ते पंधरा दिवसात तुम्ही याच्यावर तोडगा नाही काढला तर आम्ही सर्व लक्ष्मी पार्कवासी हे सर्व आम्ही बिऱ्हाड घेऊन बिऱ्हाड आंदोलन नगरपालिकेसमोर करू. आम्ही एवढंच बोलतो.